नमस्कार, your recipe book मध्ये मी smita तुम्हा सर्वांचे मनापासून खूप स्वागत करते. आजच्या भागामध्ये आज आपण ताटात डाव्या बाजूला वाढली जाणारी एक वडी बनवतोय. आता वडीमध्ये वेगवेगळे प्रकार येतात. अळूची वडी येते, कोथिंबीर वडी येते, असे वेगवेगळ्या प्रकारच्या वडी आपण बनवत असतो. आजच्या भागात मात्र आज आपण वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या चवीची अशी वडी बनवतोय. ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा आवडीने ही वडी खातील, इतकी चविष्ट तयार होते. आज आपण हाच कोबी वापरून कोबीच्या वड्या बनवतोय. वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. आता कोबीची वडी बनवण्यासाठी आपल्याला एक छोटंसं ताजं ताजं वाटण तयार करायचंय. आलं लसूण आणि मिरचीचं आपण वाटण करतोय, पण तुमच्याकडे जर आलं लसूण आणि मिरचीचं वाटण घरामध्ये तयार करून ठेवलेलं असेल तर ते वापरलं तरी पण चालेल. पण वापरत असताना फार जुनं नाही वापरायचं, 1-2 दिवसापूर्वी बनवलेलं असेल तरी चालेल. पण हे वाटण ताजं ताजं बनवतोय आणि ह्या वड्या बनवतोय, त्यामुळे वडी एकदम रुचकर आणि चविष्ट तयार होते. तर त्यासाठी सर्वात आधी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. त्यासाठी इथं आपण घेतलेले आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या. या मिरच्या खूप तिखट आहेत त्यामुळे मी 4 वापरलेत, तुम्ही तिखट आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आणि 1 चमचा जिरे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिरचीचे 2 भाग करायचे आणि मग यामध्ये घालायचे. आणि आता यामध्ये पाणी न घालता हे जाडसर असं वाटून घेऊ. वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता बाकीची प्रोसेस आपल्याला करायची आहे, तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते एकदा पाहूयात. तर इथं आपण घेतलेलं आहे कोबी. तर इथं कोबी घेत असताना मी चॉपरमधून बारीक चिरून घेतलाय. तुम्हाला हवं तर तुम्ही खिसणीवरती खिसून वापरू शकता किंवा सुरीने अगदी बारीक चॉप करून घेतला तरी पण चालेल. तर इथं आपण 1 वाटी बारीक चिरलेला कोबी घेतलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर. वड्या छान खुसखुशीत थोड्याशा कुरकुरीत व्हाव्या यासाठी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 3 टीस्पून. त्यानंतर 2 टेबलस्पून बेसन पीठ, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने जी आपण बारीक चिरून वापरणार आहे, अर्धा चमचा ओवा, 4 टीस्पून पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. इथं आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर सर्वात आधी जो कोबी आपण चिरून घेतलेला आहे तो एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. मगाशी तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते संपूर्ण यामध्ये घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर, तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ, बारीक चिरलेला कढीपत्ता, ओवा. ओवा घेत असताना हातावर थोडासा चुरून घालायचा म्हणजे याचा स्वाद वडीमध्ये छान उतरतो. पांढरे तीळ, हळद आणि चवीनुसार मीठ. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचे ज्वारीचं पीठ. इथं मी ज्वारीचं पीठ घेत असताना हलक्या हाताने भरून घेतलेलं आहे, अजिबात प्रेस केलेलं नाहीये, त्यामुळे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतले. जर ज्वारीचं पीठ तुम्ही दाबून घेणार असाल तर 0.75 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि या पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
या कोबीला जे काही पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यामध्ये जितकं पीठ बसेल तितकं पीठ आपल्याला ज्वारीचं यामध्ये घालायचं आहे. आता इथं आपण हलक्या हाताने भरून घेतलेलं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पण संपूर्ण पीठ आपल्याला लागणार नाही, जेवढं बसेल यामध्ये तेवढंच पीठ आपल्याला वापरायचं आहे. कोबी तुम्ही चिरून घेतलाय का खिसून घेतलाय त्यावरती सुद्धा कोबीला पाणी कमी जास्त सुटतं. आता कोबीला जितकं पाणी सुटलेलं आहे त्या अंदाजानुसार पिठाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. एक अंदाज म्हणून सांगते तुम्हाला, पाऊण वाटी किंवा एक वाटीपर्यंत ज्वारीचं पीठ आपल्याला यासाठी लागेल. तर आता हे थोडं थोडं पीठ यामध्ये घालूयात आणि याचा गोळा वळून घेऊ. तर हे पहा, या पिठाचा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. एवढ्या कोबीसाठी मला पाऊण वाटी पीठ लागलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, इथं स्टीमरचं वरचं भांडं मी घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊ. हे जे पीठ आहे याचे आपल्याला छोटे छोटे रोल करायचे आहेत. तर इथं मी 3 रोल तयार करून घेते. तुम्ही एकच मोठा केलात ना तरी पण चालतो, पण भांड्यामध्ये जितका बसेल त्या पद्धतीने रोल तयार करून घ्या. आता हे रोल यामध्ये ठेवायचे. आपले सगळे रोल तयार करून झाले. दुसरीकडे इथे स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला सुद्धा चांगली उकळी आली आहे. आता हे स्टीमरचं दुसरं भांडं आपण यावरती ठेवूयात. आता हे स्टीमरचं भांडं यावरती ठेवलं, वरती झाकण ठेवूयात, गॅस मध्यम करायचा आहे. आता हा रोल आपल्याला 10 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. तर हा रोल वाफवण्यासाठी जवळपास 10 ते 12 मिनिटं पुरेशी होतात. रोल आपण अगदी मध्यम आकारामध्ये केलाय, जर तुम्ही खूप मोठा केला असेल तर टायमिंग थोडंसं जास्त लागू शकतं, पण 12 मिनिटांमध्ये हा रोल व्यवस्थित वाफवला जातो. 12 मिनिटांनंतर एकदा प्लेट काढून चेक करा. सुरीने चेक करायचे, शिजला नसेल तर पुन्हा प्लेट झाकून 2 मिनिटं शिजवून घ्या. फार फार तर 15 मिनिटांमध्ये रोल व्यवस्थित वाफवला जातो. तर आता गॅस मध्यम केलाय, 10 ते 12 मिनिटं याला वाफवून घेऊयात. रोल आपले व्यवस्थित वाफवून तयार झालेले आहेत, अगदी आतपर्यंत छान शिजलेले आहेत. आता हे स्टीमरचं भांडं खाली उतरून ठेवायचंय आणि रोल पूर्णपणे गार करून घ्यायचे. रोल पूर्ण गार झाल्यानंतरच याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायचे.
तर हे बघा, इथे हे पूर्णपणे गार झालेलं आहे. आता वड्या कट करून घेऊ. वडी कट करत असताना अगदी पातळ कट करायची, खूप मोठी जाडसर अशी नाही कट करायची. आणि वड्या कट करण्याआधी रोल पूर्णपणे गार झालेला असावा तरच व्यवस्थित वड्या कट होतात. अगदी गरम असतानाच वड्या कट करायला गेलो तर त्याचे खूप सारे तुकडे तयार होतात. तर हे पहा, इथे मी थोड्या वड्या कट करून घेतल्या, छान गोलाकार कट झालेले आहेत, अगदी व्यवस्थित कट झालेत. या वड्या तुम्ही अशाच सुद्धा खाऊ शकता, पण आज इथं आपण याला थोडंसं तळून घेतोय. तळून घेण्यासाठी इथं कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेलामध्ये बसतील इतक्या वड्या सोडायच्या. लक्षात घ्या, तेल चांगलं गरम असावं. गॅस मध्यम ठेवायचे आणि वड्या तळून घ्यायच्या. लक्षात घ्या, वड्या तेलात सोडल्यानंतर पटकन पलटायच्या नाहीत, याला थोडंसं सेट होऊ द्यायचं आणि मग नंतर पलटून घ्यायच्या. दुसऱ्या बाजूने सुद्धा थोड्याशा सेट झाल्या की मग तेल हलवत किंवा वडी उलटून पलटून दोन्ही बाजूने हलक्या तांबूस रंगावरती तळून घ्यायचे. इथं मी वड्या तळून घेतल्या, छान कुरकुरीत सोनेरी रंगावरती तळून घेतलेल्या आहेत. तेल निथळून याला पॅनमधून काढून घेऊ. काय सुरेख रंग आलेला आहे, अगदी परफेक्ट अशी वडी तळून तयार झाली. याच पद्धतीने बाकीच्या वड्या सुद्धा तळून घेऊयात. इथं आपण कोबीच्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. आपण 3 रोल केले होते, त्यातले 2 रोल मी कट करून घेतले आणि तेवढेच तळून घेतलेले आहेत. उरलेला एक रोल जो आहे तो मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि उद्या किंवा परवाच्या दिवशी त्याच्या वड्या कट करून तळून ते खाऊ. तर आता ह्या ज्या तयार झालेल्या वड्या आहेत त्या पटकन सर्व करूयात. तर अशा पद्धतीने आज आपण कोबीच्या वड्या केल्या. करायला खूप सोपे आहे, तुम्ही पाहिलेलंच आहे. नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.